नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
HSC board परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून बळवंत कॉलेज कला, वाणिज्य, विज्ञान, व्होकेशनल विभागातील विद्यार्थ्यांनी घवघवीत संपादन केलेले यश म्हणजेच विज्ञान विभाग 98.62, वाणिज्य विभाग 93.16 आणि कला विभाग 76.15 आणि व्होकेशनल विभागाचा निकाल 100% लागला असून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी केले. विज्ञान विभागात प्रथम सौरभ हसबे 88.50, द्वितीय कुमारी प्राजक्ता शिंदे 85.33, तृतीय अनिरुद्ध कुंभार 82.50, तसेच वाणिज्य शाखेत प्रथम कुमारी सीमा शिंदे 84%, द्वितीय कुमारी पायल जाधव 82.50%, तृतीय शीतल झाडे 78.17 व प्रणव चव्हाण 78.17. कला शाखा प्रथम गौरी गायकवाड 77.67, द्वितीय शिवानी जावीर 70%, तृतीय सानिका गुजले 65.33, तर व्होकेशनल विभागात सानिया नदाफ 72% मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. यशस्वी विद्यार्थ्यांचे उपप्राचार्य विष्णू मस्के, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, SP Patil, परीक्षा विभाग प्रमुख संताजी सावंत, रामचंद्र मुजमुले व सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. त्याचबरोबर इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रिया चालू झाली असून 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश निश्चित करावा असे आवाहनही उपप्राचार्य यांनी केले आहे. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.